मॉर्निंग स्टुडंट्स, तर मी आहे मराठीची टीचर. तर मराठी आपली मातृभाषा आहे. तर आज मी तुम्हाला काही तर मराठीमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही दररोज ब्रश केला पाहिजे. जास्त चॉकलेट खाल्ली नाही पाहिजे. जास्त चॉकलेट खाल्ली तर आपले दात किडू शकतात. मेन तर रात्रीचं जर आपण रात्रीचं चॉकलेट खाल्लं तर ते आपल्या दातात जातात आणि ते आपल्या किटाणू होतात. त्यामुळं आपण लक्ष दिले पाहिजे आपल्या दाताकडं आणि आपण दररोज ब्रश केला पाहिजे. जसं आपण आंघोळसुद्धा केलं पाहिजे. आंघोळ का केली पाहिजे? आता आता आपल्याला जास्त असं गरम होतं, आंघोळ नाही केली तर नाही. आता तर खूप गरमीचे दिवस आलेले आहेत, तो आपल्याला पाणीसुद्धा पिलं पाहिजे. त्याच टायमिंगला डेली आपण पाणी पिलं पाहिजे. तर तसंच आपण आंघोळीसुद्धा केली पाहिजे, कारण की आपल्याला खूप गरम होतं. आता गरमीचे दिवस आले आणि आपण थंड्या पाण्याने असं कोमट पाणी घेऊन आपण आंघोळ केली पाहिजे. तर दररोज आपण आंघोळ ब्रश असं करायचं. आणि तुम्हाला जर असं काही वाटत असेल टीचर मी तुम्हाला काहीतरी सांगायचे असं काही कळत नसेल तर टीचरला येऊन डायरेक्ट सांगायचं. आता सपोज कुणाला तर लागले इथं आणि नंतर मी म्हणली नाही, काय काय टीचर काय म्हणतात, नाही असू देत, लागलं ते थोडंसंच तर लागले तेवढ्याला काय, तसं नसतं. वेळेच्या वेळेला त्याचा उपचार करून घ्यायचा असतो. वेळेला वेळेला आता कुणाला तर लागलं तर मी म्हणणार चला आपण डॉक्टरकडे जाऊया. जसं पण असतं, म्हणजे थोडं जरा जास्त लागलं तर आपण डॉक्टरकडे गेलं पाहिजे, कारण की मग तिथली सूज खूप वाढते, मग तिथे खूप दुखायला लागते. मग त्याच्याने तुम्ही काय काय जण शाळेतसुद्धा येत नाही, काय काहींच्या पोटातसुद्धा दुखायला लागतं, काही काहींना काय ना काय तर होत असतं. त्यामुळे आपण काय काही वेळेस डॉक्टरकडे गेलं तरी चांगलं आहे, काय काय वेळेस गोळी खाल्ली तरी चालले, पण जास्त करून गोळी खायचे नसतात, कारण छोट्या पोरांनी गोळी तर खायचेच नसतात, कारण की मग आपल्याला मग जास्त हे होतं, मोठे जाऊन मग आपण लवकर आपल्याला काहीसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जास्तसुद्धा आपण गोळ्याही खायच्या नाही. आणि थोडंसं लागलं तर काही नाही, आपण घरात घरात त्याचा उपचार करून घ्यायचो. घरात घरात आपण असं काहीसुद्धा बनवू शकतो, का घरात आपण काहीसुद्धा बनवू शकतो आणि असं ते लावलं तरी चालतं. ठीक आहे. आणि डॉक्टर, आणि तुम्ही सगळीजण डॉक्टरसुद्धा बनला तरी चालेल, कारण की डॉक्टर बनवून परत कुणालाही काय झालं तर आपण जगाची मदत करतो सगळ्या. तो डॉ डॉक्टर बनणे खूप चांगलं आहे. त्याला तुम्हाला खूप जास्त अभ्यास करायला लागेल, खूप काय करायला लागेल तुम्हाला. तर मग अभ्यास करायचा, खूप काय करायचं, मोठं काय बनायचं, ज्याला टीचर बनायचं त्याला टीचर बनायचं, ज्याला डॉक्टर बनायचं त्याला डॉक्टर बनायचं, ज्याला जी पण बनायची ती बनायचं, धीर धर धीर धरायचं. आणि कधी जर लागलं तर रडायचं नाही, पहिलं बघायचं काय झालं आहे. आता एका सापाने चावलं तर तुम्ही काय करणार, आधी त्या सापाचं बघायचं आणि मग फोटोसुद्धा काढा तुम्ही, म्हणजे डॉक्टरांकडे जाईन तुम्ही दाखवू शकता ना की हा असा असा साप आहे, ह्यानं मला चावला आणि मग लवकरात लवकर उपचार होऊ शकतो. तर तुम्ही असंच करा आणि मोठं होऊन मग तेच तुम्हाला कळलं डॉक्टरांकडे गेलो होती असं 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 सांगायचं, म्हणजे तुम्ही डॉक्टर बनलासुद्धा असं करायचं. आणि जर तुम्ही डॉक्टर बनलाच कोण तुमच्या एकातलं बाकीतलं तर तुम्ही म्हणायचं असं असं गोळ्या गोळ्या हे द्यायचं, आणि तुम्हाला आत्तासुद्धा डॉक्टर बनू शकता, तुम्ही काहीही करू शकता जीवनात, फक्त त्याला तुम्हाला खूप जास्त अभ्यास आणि खूप जास्त काय अभ्यास करायला लागेल.